सोनई राहुरी रस्त्यावर कोबरणे पाटील एंटरप्रायझेस प्लंबिंग मटेरियल फर्मच्या नूतन दालनाचा उद्घाटन सोहळा गुरुवर्य उद्धव महाराज मंडलिक यांच्या शुभ हस्ते एकतीस जुलै रोजी मोठ्या उत्साहात पार पडलाय. प्लंबिंग क्षेत्रात अनेक दिवसांपासून फील्डवर काम करणाऱ्या कोबरणे परिवारानं स्वमालकीचं प्रशस्त दालन सोनईसारख्या मोठं मार्केट असलेल्या परिसरात उभारलं, हे निश्चित कौतुकास्पद आहे, असं प्रतिपादन हरिभक्तपरायण उद्धव महाराज मंडलिक यांनी केलं आहे. आध्यात्मिक कार्याशी जोडलेला कोबरणे परिवार आदर्शवत आहे. त्यांनी सुरू केलेल्या नवीन व्यवसायास आपण ग्राहकांच्या भूमिकेत सहकार्य करावे. उपस्थित मान्यवर पाहुण्यांचा सत्कार केशवराव विठ्ठलराव कोबरणे, बाबासाहेब विठ्ठलराव कोबरणे यांनी केला. याप्रसंगी एम डी शंकरराव दरंदले, डॉक्टर बाबासाहेब शिरसाट, पसायदान आनंदवनचे उपाध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार विनायक तात्या दरंदले, रामभाऊ जगताप, किशोर नाना घावटे, प्राचार्य मुरलीधर कराळे, मच्छिंद्र गव्हाणे, संतोष लवाटे, डॉक्टर तुषार दराडे, दीप एंटरप्रायझेसचे पांडुरंग मते, गणेश शहाणे, संतोष हापसे आदींसह नातेवाईक, हितचिंतक, मित्रपरिवार, सोनई ग्रामस्थ मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होता. किरण केशवराव कोबरणे यांनी उपस्थित सर्वांचं स्वागत करत आभार व्यक्त केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदक पत्रकार गणेश हापसे यांनी केलंय. ग्राहकांना कोबरणे पाटील एंटरप्रायझेसच्या माध्यमातून एकाच छताखाली सर्व काही गोष्टी मिळणार आहेत. कमी वेळेत आपली प्लंबिंगची सर्व कामे आता कोबरणे पाटील एंटरप्रायझेसकडून पूर्ण होणार आहे. तरी सर्व ग्राहक बांधवांनी एकदा निश्चित भेट देऊन आम्हा सेवेची संधी द्यावी, असं आवाहन कोबरणे पाटील एंटरप्रायझेसचे संचालक किरण केशवराव कोबरणे यांनी केलंय.